नमस्कार मित्रांनो, pm kisan योजनेच्या धर्तीवर राज्यातसुद्धा सुरू करण्यात आलेला नमो किसान सन्मान योजनेचा अखेर शासन निर्णय जारी झालेला आहे. या GRची योजना कशा पद्धतीने राबवली जाणार आहे, कोणकोणत्या शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे, याचा नियम व अटी काय आहेत आणि शेतकऱ्यांचे हप्ते कोणकोणत्या महिन्यात मिळणार आहेत, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. तर चला बघूया, नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना राज्यात राबविण्यास मान्यता देण्याबाबत 15 जून 2023 रोजी निर्गमित केलेला शासन निर्णय आहे. सन 2023-24चा अर्थसंकल्पीय भाषणामध्ये घोषित केल्याप्रमाणे अन्नदाता बळीराजाच्या उत्पन्न वाढीसाठी प्रधानमंत्री कृषी सन्मान निधी योजनेचा राज्य शासनाचा अनुदानाचा भर घालणारी नमो महासन्मान निधी योजना 2023-24 पासून खालीलप्रमाणे राबविण्यास मान्यता देण्यात येत आहे. योजनेच्या नियम व अटी. सदर योजनेच्या लाभार्थ्यांसाठी पात्रता देय लाभार्थीचे निकष खालीलप्रमाणे आहेत. या ठिकाणी पहिल्या नंबरला सदर योजनेकरिता केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना प्रमाण गृहीत धरण्यात येतील. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत pm kisan पोर्टलवर नोंदणी केलेले आणि केंद्र शासनाच्या निकषानुसार लाभास पात्र ठरलेले सर्व लाभार्थी या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या लाभार्थ्यासाठी पात्र राहतील. केंद्र शासनाने लाभार्थी पात्रतेबाबत वेळोवेळी निकषामध्ये केलेले बदल तात्काळ परिणाम शेतकरी महासन्मान योजनेच्या लाभार्थ्यांना देखील लागू होतील. pm kisan पोर्टलवर नव्याने नोंदणी होऊन लाभ मिळालेले पात्र लाभार्थी देखील योजनेच्या लाभार्थी राहतील. योजनेची कार्यपद्धत. pm kisan योजनेच्या PFMS प्रणालीनुसार प्रत्येक हप्ता वितरणावेळी लाभार्थ्यास पात्र ठरलेले लाभार्थी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या लाभासाठी पात्र राहतील. सदर लाभार्थ्यांना राज्य शासनामार्फत विकसित करण्यात आलेल्या पोर्टलवरून बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरित करण्यात येईल. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी निधी पोर्टल प्रणाली या ठिकाणी दाखवलेली आहे. निधी वितरणाची कार्यपद्धती या ठिकाणी दाखवलेली आहे. या ठिकाणी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत केंद्र शासनाच्या pm kisan योजनेअंतर्गत खालील वेळापत्रकानुसार लाभ पात्रता बँक खात्यात थेट कृषी आयुक्तालयामार्फत तुम्हाला वितरित करण्यात येईल. पहिला हप्ता एप्रिल ते जुलै 2000, दुसरा हप्ता ऑगस्ट ते नोव्हेंबर 2000, तिसरा हप्ता डिसेंबर ते मार्च 2000. या कालावधीत लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात वर्षभरात 3 हप्ते जमा केले जाईल.